हॅलो, मी अ, संध्या सासवडवरून आले आहे. दोन वर्षापूर्वी इन्क्वायरी केली होती सरांकडे. माझ्या लक्षात नाही आता कुठून लिंक मिळाली होती. कॅन्सल झाला होता मुलीचा प्रोग्राम. बॅक ऑफ माइंड होतं, पण ह्यावेळेस सुद्धा नाईन्टी नाईन पर्सेंट मला गॅरंटी होती की मी हे सेशन कॅन्सल करणार आहे, इव्हन सकाळपर्यंत सुद्धा. आणि ॲक्च्युली मला माहिती नाही टेक्निक कशा वर्कआउट करतायत काय, हे ऐकताना छान वाटतंय, पण स्पेशली सांगावं म्हणजे सांगाय सांगावंसं वाटतंय माझ्याबद्दल. अं, माझी कलिग आहे कमलेश म्हणून, इतकं सॉफ्ट, एकदम सरांसारखं नेचर आहे. म्हणजे सगळ्या गोष्टींचं उत्तर त्यांच्याकडं मौन किंवा शांत राहणं. पण ॲक्च्युली मला एक्सप्लेन नाही करता येणार किंवा काय टेक्निक आहे माहिती नाही, पण अं, जसं जसं हे सगळं चाललं होतं की हे सगळ्या गोष्टी, तर माझ्या अं, मनातला एक एक धागा रिलेट होत होता, म्हणजे प्रत्येक प्रॉब्लेम रिलेट होत होता त्या टेक्निकशी. आणि तसं तसं तो गुंता सुटत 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 जात ऑलमोस्ट मी आता नाईन्टी पर्सेंट क्लॅरिटीवरती आहे माझ्या थॉटबद्दल.
Good, good, very good.
आणि खरंच मला नाही एक्सप्लेन करता येणार की अं, कुठली पॅरासिटामॉल कुठं लागू झाली आहे. म्हणजे ॲक्च्युली ऑल ओव्हर हे टेक्निक माझ्यासाठी लाईक अ पॅरासिटामॉल आहे. आणि आता एवढं तर कॉन्फिडंट आहे की सर म्हणा किंवा हे टेक्निक म्हणा किंवा हे सगळं वातावरण, मे बी मी कधी ह्याच्यापासून लांब जाणार नाही आता. आणि एक अं, दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की आयुष्यामध्ये ना क्लिअरिटी येणं खूप गरजेचं असतं. म्हणजे कुठल्याही गोष्टीचं क्लिअरिटी येणं गरजेचं असतं. ती आता मला बऱ्यापैकी माझ्या थॉटबद्दल आलेली आहे. म्हणजे मला आता लक्षात आलं की बाहेरून काहीच प्रॉब्लेम नव्हता, जे काही प्रॉब्लेम होते ते माझे इनर थॉटच होते की जे मला चॅनलाइज नाही करता आले. आणि आता त्या टेक्निक ज्या काय आहेत त्या, म्हणजे आता मला काही सांगता येणार नाही. कुणी जर विचारलं काय केलं आज तू दिवसभर, तर मे बी मला नाही सांगता येणार, पण मला कळलं की माझे विचार कसे ठेवायला हवेत, मी किती बॅलन्स राहायला हवं. आणि सगळ्यात तर मेन काय आहे की सेशन खरंच ऑल ओव्हर खूप म्हणजे खूप फायदेशीर झालेलं आहे. माझी मुलगी आहे, तिने सरांकडे आता लास्ट लास्ट मंथ केलंय ना, ती मी इतकं इन्सिस्ट केलं, मला माहिती नाही तू हे वन डे सेशन कर. आणि मला वाटलं नव्हतं की ते एवढं इफेक्टिव्ह होईल. मी सकाळी आले तरी पण मी अशी झोनमध्ये होती की चला एक म्हणजे डे आउट होईल कामातून एक ब्रेक. पण खरंच खूप छान सेशन झालं, सगळ्यांनी खूप सपोर्टिव्ह, मला एकदम छान. मी खूप आयसोलेटेड असते खरं तर, मला काळजी म्हणजे असं एक वाटत होतं की मी एकटीच आहे कसं काय वगैरे नाही का, पण ज्यांच्याबरोबर आले त्यांनी पण इतकं कॉपरेटिव्हली हे केलं ना.
नाही, मौनच होतं त्यामुळे प्रश्नच नाही.
मौनच होतं.
कोऑपरेशन
ते मौ- मौनाचा विषय इथे मौनाचा विषय इथे आल्यावर माहिती झाला.
कोऑपरेशन.
पण ऑल ओव्हर मी नाईन्टी नाईन पर्सेंट बडबडी आहे. म्हणजे आयसोलेटेड
मी तर त्याच्यासाठी कोणाला सांगितलं नाही मैत्रिणींना वगैरे मी येणार आहे म्हणून, कारण
हा
हा.
म्हटलं इथं येऊन कोणाची बडबड नको. पण मला इतका आनंद झाला की अच्छा काही बोलायचं नाहीये म्हणजे.
एक्झॅक्टली. आणि मला तर वाटलं नव्हतं की मी करू शकेल ना संध्याकाळपर्यंत. एक शेवटचा पहिला एक दीड तास तर मी इरिटेट झाली, म्हणजे इतकी मनातून बडबड बडबड चालू होती की जी दिवसभर करायची ना ती मनातून चालू होती. मला वाटलं जेवणाच्या वेळेला तरी बोलू देतील, नाश्त्याच्या वेळेला. कंट्रोल नाही झालं म्हणून तिकडे जाऊन बसली मी जेवायला की नको आता कोण बोल नाही, अजिबात नाही.
पण बोलला नाही ना? हा, मग ठीक.
चला, thank you, thank you so much.